तर बघा मित्रांनो, संध्याकाळचं टायमिंग झालं आहे आणि सकाळपासून काय पाणी भरलं नव्हतं. दवाखान्यात गेली, तिथनं परत येऊन जेवण केलं आणि आराम केला आणि दुपारी आंघोळ पण केली बघा औषध लावून. आणि मग नंतर न झोपी गेली, ते पाणी भरायचं पण लक्षात नाही. सारखी लाईट या जा या जा चालूच आहे. आता पण लाईट गेली होती, आल्या आल्या पहिली लाईट पाणी चालू करून आली आणि पाणी भरायला लावले बघा आता. आणि गुरांना पण दाखवलं पाणी. आणि आज मित्रांनो रमजान ईद आहे बघा. आणि आज काय तसं वाटत नाही रमजान ईद असल्यासारखं, कारण कुणाचंच काय आमंत्रण नाही ना काय नाही. मग आई म्हणले की तुम्ही घरीच बनवा गुलगुलं. तर आता ना आमच्या ताई म्हणजे माझ्या जाऊबाई आहेत ना, तिथं गुलगुलं करतात चुलीवर. आणि शिरकुंब्याची काय अजून तयारी नाही, भाऊजी गेलेत मसाला आणायला शिरकुंब्याचा सगळा. म्हणलं आज तेच खायचं सगळ्यांनी. स्वयंपाक काय अजून बनवला नाही, 2-3 चपात्या करावं म्हणलं. आमच्या दादांचं पोट भरत नाही, म्हणजे माझ्या सासऱ्यांचं. आणि इकडं बसले त्या बघा आता आई कामावरून आल्या त्या आत्ताच, त्या पण वैतागलेल्याच आहेत त्या. आई केला का नाही टेस्ट गुलगुलं केलेलं?
खाल्ला की एक आता केलं केलं.
झालेत का बरं?
चांगलं झालं. आता दुधा सांगायचंय नाहीतर परत डेअरी.
आता तुम्ही चाललाय ना ताईकडं, सांगा मग ताईंना दूध ठेवायला.
हां. 2 लिटर.
आणि इकडं ताई बघा करते त्या गुलगुलं, होत आले आता. एवढं पातीला मळलं होतं मागाशी. आणि हे बघा तळून घेतलं. काय तुला गुलगुलं खायचं नाही तर का? गुडिया ए सानू माही कुठे गेले त्या?
आणि किती?
गुडिया ए साडी घालून कुठे चालली? या इकडं आपण पाणी भरलंय का बाबा, पाणी सोडलंय कळशी भरून चाललं. माही सानू भांडी घासायची ती अजून, भांडी बघा किती पडली ती. एवढा सानू माही ह्यांनी आज ती घेतली आणि आज माझ्याशी भांडले तर
का?
भांडले तर की मागाशी
कशा पाय?
म्हणलं सुट्टी घेताय नुसतं फिरताय म्हणलं. मग काय मी फिरून काय माझा मित्र येतो. मग म्हणलं एवढ्या रात्रीचं 1 अन 2 वाजवताय म्हणलं यायला तुम्ही, एवढं काय बोलता हो म्हणलं, म्हणून रुसले तर.
काय?
म्हणलं सकाळी आव मला पण न्या मग माझ्या मैत्रिणीकडं.
काय लेकरं.
कसा खेळलाय, काय कारभार केला बघू, काय राडा केलाय. काय मिळलं भांडण करून? भांडण करून काय मिळलं? बोलाय सुद्धा तयार नाहीत आता इतकं तर.
हा
बघा आई बोलते का तरी.
काय तिकडल्या घरात काय
होय बाय, बोलाय बी तयार नाहीत आता.
काय तर मी काय तुमच्या दोघाचं.
आता काय चुकीचं बोलली म्हणलं, 1 आणि 2 वाजवताय, काय गरज आहे का म्हणलं.
बाबा गेलं फिरायला. चालली आहे इकडे रस्त्यावर.
तर चला मित्रांनो, करा तुम्ही कंटिन्यू. अजून काय शिरकुंबा झाला नाही, शिरकुंबा झाला का तुम्हाला दाखवते की कसा झालाय. तर बघा मित्रांनो, आत्ताच भांडी ती वासून झाली आणि भाऊजींना मसाला आणायला लावला होता बघा. तर मसाला पण आणलाय बघा, लय महागाय वाटतं शिरकुंब्याचा मसाला. आणि गुलगुलं पण तयार आहे तो, तरी पण म्हणलं 2-3 चपात्या कराव्या त्या. आणि कुकरला टाकली आता डाळ. आता ह्यांना विचारते चपाती खाणार आहेत का नाही, तर चपाती लय वाया जाते त्या, सकाळनं शिळं कोण खात पण नाही. आवा चपाती खाणार आहे का? आ काळीच खाणार आहे का?
कालवण खाणार आहे का?
आणि शिरकुंबा
शिरकुंबा नाही,
का
गोड लय झाले आज.
गोड लय झालंय तुम्हाला?
हम्म. मग
मग चहा कमी करावा. आ
कुठली कुठली वाढली कटिंग करायची.
कठीण करावी. ही काय चिकट झार केस आहे ती, शॅम्पू तर लावावं की केसाला.
अवघड झालं.
काय अवघड झालं? हे असा लॅपटॉप बघून अवघडच होणार आहे. आ सिरियसली हा
हम्म.
समजतंय का?
काय सिरियस आहे?
काय सिरियस व्हायचं?
हम्म.
अहो कशातच काय नाही, दोन पुरे आहेत आपल्याला, विसरला का? त्या लॅपटॉप मध्ये गेला तर सगळंच विसरवता. कधी माणसात खायला बसायचं नाही, सतत ह्या लॅपटॉप पुढे येऊन बसायचं. म्हणजे ही लॅपटॉप घेऊन चुकी झाली का काय मला वाटायला लागली कुणास.
बोल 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 दिवस आहे आता, बोल.
काय बरं माझा दिवस आहे, तुमचा दिवसच नाही का?
बोल बोल.
म्हणजे सगळी चुकी माझीच काढतात अजून सुद्धा.
हम्म.
म्हणजे मागाशी म्हणलेलं ह्यांना काहीच फरक पडत नाही आहे की, आहे का नाही?
बोल, तुझा दिवस आहे.
आणि वरनं म्हणायचं माझा दिवस आहे. बरं रोजचा दिवस तर आपलाच आहे व, आपलाच आहे, पण ते जगता आला पाहिजे व.
हम्म. खरं आहे, हुशार आहे बरं काही.
तर
खरंच एक नंबर. हिचं पटलं बोलणं मला. आयुष्यपत पाय धुवून पाणी पिलं पाहिजे.
जा मग. हा धरा की तिने का पिक्चर तर मी बघितलाय हो सारखा, तुम्ही कशाला दाखवताय?
जावा निघा. जावा.
ऐ
जावा.
घातलं हेडफोन कानात, कुणाचं ऐकून घेईल असं तर अजिबात नाही तर रे. तर चला मित्रांनो, अजून काय दूध आलं नाही शिरकुंबा करायला, अजून टायमिंग आहे. आज काय तुम्हाला आमंत्रण नाही काय कुठं शिरकुंब्याचं? काय उपयोग नाही यांचा, लय अवघड झालंय. तर करा कंटिन्यू मित्रांनो, अजून शिरकुंबा काय नाही झाला तोपर्यंत मी चपात्या करून घेते. सानूला घेऊन गेलेत दादा तिकडच्या घरी ताईंकड, बघू आता. तर शिरकुंबा पण झालेला आहे बघा रेडी. आणि आत्ताच माहीला सानूला खायला घातलं. आता बसल्यात दादांपाशी. माही सांगते सगळं शाळेत काय काय शिकवते ती, ते ऐकतात दादा. आताच माहीने मार खाल्ला बघा दादांचा, ऐकतच नाही, रगीलपणा करते. आणि सकाळपासून तिनं काय खाल्लं नव्हतं म्हणून तिला आधी चारलं. आणि आता चुलीवर बघा मस्तपैकी शिरकुंबा कसा उकळी मारतो. तर आतमध्ये मी न्यायला लागली बघा, आता मी कापड आणले. तर हा बघा आपला शिरकुंबा रेडी झालेला आहे. ह्याची काय मी रेसिपी घेतली नव्हती, माहीला चारत होती, आमच्या ताईंनी केलाय बघा शिरकुंबा आणि गुलगुलं त्यांनीच केले. तर चला नेऊया आपण आतमध्ये. आता आतमध्ये आणला बघा आता.
असं धर की.
आणि इकडे बघा कशा पसरलेत सगळीजण.
हम्म.
सानू माही झाला का अभ्यास?
तोंडावर घेते पाक, तोंडावर घेते पाक.
माही
झाला की.
झाला का? तर दादांनी आणि ह्यांनी खाल्ला होता बघा. जेवण ती केलं, त्यांना जेवण करतानाच दिलं होतं, त्यांना आवडला, छान झाला असं म्हणाली. आणि आता बघा कोणच नाही, आई पण तिकडच्या घरी गेले तर ताईंकड, तिकडंच बसलेत, आता कधी येते त्या काय माहिती. आणि आम्ही पण अजून सोमवार सोडलं नाही, तर आता सोमवार सोडायचं इथं. आता सानू खेळती तोपर्यंत म्हणलं सोडावा, आधी आईंना फोन करती काय म्हणतात बघती. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.